रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर तुम्ही व्हेज manchow soup तर ट्राय केलाच असेल. त्याच व्हेज manchow सूपची आज रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणि सोबत सर्व होणारे फ्राईड नूडल्सही तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. सूपमध्ये मी ज्या भाज्या टाकल्या आहेत त्या सगळ्या मी दोन चमचे बारीक चिरून घेतले आहे, दोन दोन चमचे घेतले आहे. दोन चमचे मी इथे बारीक चिरलेला गाजर घेतला आहे, कोबी घेतला आहे बारीक चिरलेला, शिमला मिरची घेतली आहे बारीक चिरलेली, कांद्याची पात आहे बारीक चिरलेली, फरसबी आहे बारीक चिरलेली, एक हिरवी मिरची घेतली आहे तिलाही बारीक चिरून घेतला आहे, पातीचाच कांदा घेतला आहे मी ते बारीक चिरलेला, लसूण घेतला आहे मी ते एक चमचा तोही बारीक चिरलेला आणि एक चमचा आलं घेतला आहे. सूप बनवण्याआधी मी इथे नूडल्स फ्राईड करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे बॉईल केलेले नूडल्स घेतले आहे. नूडल्स जसे आपण नॉर्मली नूडल्स बॉईल करतो त्याचप्रमाणे घेतले आहे आणि याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग करते आहे जेणेकरून हे छान कुरकुरीत होतील. हे अशा प्रकारे नूडल्स तळण्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतले आहे. तेल चांगलं व्यवस्थित तापलेलं पाहिजे. आता याच्यात आपण नूडल्स सोडूया. गरम तेलातच आपल्याला नूडल्स फ्राईड करायचे आहे जेणेकरून ते छान कुरकुरीत होतील. दोन ते तीन मिनिटांमध्ये हे बघा नूडल्स इथे व्यवस्थित फ्राय झाले आहे आणि त्याला व्यवस्थित छान रंग आला आहे. सूपमध्ये टाकण्यासाठी मी इथे व्हेजिटेबल स्टॉक तयार केला आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा कांदा, दोन कोबीची पानं आणि टोमॅटो घेतला आहे आणि खूप छान चव येते सूपमध्ये. आता आपण इथे फोडणी देऊन घेऊया. थोड्याशा तेलामध्ये मी इथे सर्वात आधी लसणाची फोडणी घातली आहे. खूप लाल करायचे नाही आपल्याला लसूण. त्यानंतर मी ते ॲड करते आहे बारीक चिरलेलं अद्रक, त्यालाही आपण व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर मी ते ॲड करते आहे बारीक चिरलेला कांदा, पातीचाच कांदा वापरला आहे मी इथे. सुरुवातीला जे मी भाज्या दाखवल्या त्या सगळ्या इथे मी टाकणार आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची, जर तुम्हाला हिरवी मिरची नको असेल तर तुम्ही स्टेप स्किप करू शकता. सगळ्या भाज्या घालून घेऊया आपण इथे. कोबी घातला आहे मी सगळ्यात आधी, फरसबी घातली आहे, शिमला मिरची, पातीचा कांदा आणि बारीक चिरलेलं गाजर. सर्व भाज्या आपण हाय फ्लेमवरच परतणार आहोत जेणेकरून छान फ्लेवर येईल, असा स्मोकी फ्लेवर येईल भाज्यांना. आता मी ते ॲड करते आहे जे आपण भाज्यांचं पाणी केलं होतं, व्हेजिटेबल स्टॉक केला होता, तो एक ग्लास टाकला आहे आणि एक ग्लास साधं पाणी घातलं आहे. त्यानंतर मी ॲड करते आहे चवीनुसार मीठ, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा सोया सॉस आणि एक चमचा विनेगर ॲड केला आहे. सूपला उकळी आल्यानंतर मी याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी ॲड करते आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पावडरमध्ये मी पाणी घातलं आहे आणि ती स्लरी मी इथे ॲड करते आहे जेणेकरून छान घट्टपणा येईल सूपला. आणि थोडे उकळून घेऊया आता याला.
दोन तीन उकळीनंतर हा बघा आपला soup इथे एकदम छान तयार झाला आहे. थोडंसं कोथिंबीर घालूया आणि कांदा पात ॲड केली आहे. गरमागरम इथे soup तयार झाला आहे आपला व्हेज manchow soup. सर्व करून घेऊया बोलमध्ये. ही रेसिपी पाहून तुम्ही रेस्टॉरंटसारखा व्हेज manchow soup घरीच बनवू शकतात आणि सोबत फ्राईड नूडल्सही बनवू शकतात. थोडे आपण फ्राईड नूडल्सने सर्व करून घेऊया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण आकाश अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.